बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. टी पी एल दोन हजार पंचवीसचा पारितोषिक अनावरण या ठिकाणी होत आहे. त्रिशूळ प्रीमियर लीग पर्व दोनच्या जर्सीचं अनावरण.
अतुल गवाळी.
धन्यवाद, जोरदार टाळ्या. अतिश गवाई, आयकॉनिक प्लेअर पर्व दोनचे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. सेगमेंट मधील दुसरा खेळाडू अनिकेत सावंत, बेस्ट प्राइस शंभर पॉईंट, बॅट्समन आहे, अतिशय सुंदर खेळतो अनिकेत सावंत. सेगमेंट टू शंभर पॉईंट, शंभर पॉईंट तुम्हाला बोली लावायचे आहेत.
आपण आता लोअर परळला आणि आज तारीख पंधरा. सो आपण नजारा बघा इव्हनिंगचा. सो बाकी नंतर बोलूया आपण. आज तारीख पंधरा वाजल्यात बरोबर संध्याकाळचे सात आणि वरती टी पी एल म्हणजे त्रिशूळ प्रीमियर लीग आहे, त्याचा ऑक्शन आहे. सो तिकडे वरती तयारी चालू आहे आपल्याच गच्चीवर त्रिशूळच्या, त्रिशूळ नंबर दोन. सो तिकडे आपण वरती जाऊया, तिकडे कसं काय आहे ते तुम्हाला दाखवतो. ऑक्शनचे वेगळे छोटे छोटे क्लिप दाखवतो, तुमका कसे वाटले ते नक्की सांगा. आणि माझ्या चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करू विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका माझे असे नवनवीन व्हिडिओ भेटत जातील. तर चला तर मित्रांनो जाऊया आता वरती टी पी एलच्या ऑप्शनला, तुमका पण दाखवते कसं ऑप्शन वगैरे आहे ते व्यवस्थित. सो चला तिकडे तयारी वगैरे चालू आहे, ऑलमोस्ट सगळं तयारी आहे, तयारी कशी चालू आहे वगैरे सगळं तुम्हाला दाखवतो. आणि ऑप्शन थोडं वेगळ्या पद्धतीने होणार आहे, I P L टाईपच लिलाव टाईप लिलावच होणार आहेत ऑलमोस्ट. सो ते तुम्हाला दाखवीन कसं काय पद्धतीने लिलाव वगैरे होणार आहे. सो जाऊया तिकडे आणि ट्रॉफी अनावरण पण आहे, ते पण तुम्हाला भेटून जाईल याच्यातच. सो नक्की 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 बघा. तर चला तर जाऊया आता आपण वरती. ऑलमोस्ट सगळे सेटिंग विटिंग चालू आहे, जरा थोडीशी प्रोजेक्टर पण लावलेलं आहे, त्याच्यामुळे थोडी सेटिंग विटिंग चालू आहे. हे दोघं मालक आहेत, मस्करी घालतात हे दोघं असेच बसले आहेत. नमस्कार अनिकेत साहेब.
जाऊ नाही शकत, लाईन लागते एसीला.
हस काय बाबा तू, हस काय हसच ना,
आता काय गावी जा तू.
सध्या गावाकडे आहे.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. या ठिकाणी त्रिशूळ प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस पर्व दुसऱ्याच्या खेळाडूंचा लिलाव अर्थात ऑक्शन या कार्यक्रमाने या ठिकाणी सुरुवात होत आहे. बोला गणपती बाप्पा.
कोण म्हणा श्रीफळ वाढवावा अशी मी त्यांना विनंती करतो. बोला गणपती बाप्पा, मंगलमूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी नमो पार्वती पते, हर हर महादेव. धन्यवाद. महत्वाचा भागीदार असलेले अर्थात या प्रीमियर लीगचे संघ मालक यांची या ठिकाणी ग्रँड एंट्री टीपीएल कमिटीच्या वतीने या ठिकाणी करण्यात येते. तरी सर्वांनी जोरदार त्यांचं टाळ्यांचं स्वागत करायचं. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. सर्व संघ मालकांना विनंती, आपण या ठिकाणी एक एक करून या ठिकाणी उपस्थित सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. आपले हार्दिक स्वागत करीत आहोत. संघ मालक या ठिकाणी पाचही संघ मालक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्रिशूळ प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस पर्व दुसरे यासाठी लाभलेले संघ मालक सन्माननीय सौ सरिता केसरकर मॅडम, त्याचप्रमाणे श्री सिद्दीक गाची, आमचे मित्र विशाल पुजारी, श्री रज्जाक मेहतर आणि सचिन आठवले यांच्या प्रतिनिधित्वासाठी समीर आठवले या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांसाठी, सर्व संघ मालकांसाठी आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, कारण हे संघ मालक या पर्वातल्या या प्रीमियर लीगचा सर्वात महत्त्वाचा भाग असतात. कारण संघ मालक जोपर्यंत पुढे येत नाही तोपर्यंत प्रीमियर लीग चालूच होऊ शकत नाही. कारण एक आर्थिक किंवा एक क्रीडा क्षेत्रातून दुजोरा देण्यासाठी संघ मालक या ठिकाणी उपस्थित असतात. आलेल्या संघ मालकांचं मी त्रिशूळ रहिवासी संघ क्रमांक दोन आणि त्रिशूळ प्रीमियर लीगच्या वतीने आपले हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सर्व संघ मालक आणि पाहुण्यांना विनंती करतो, आपण सर्वांनी मिळून शिवछत्रपतींच्या पुतळ्याला आपण या ठिकाणी पुष्पहार अर्पण करायचा आहे. हर हर महादेव. बागवे उपस्थित राहतात. वेळी अवेळी कठीण प्रसंगात दीपकजी बागवे या उत्सव मंडळाच्या पाठीशी उभे राहतात. त्यांचं त्रिशूळ क्रीडा मंडळाच्या वतीने.
जरा फक्त साईडला असेल तर जरा आत राहा, कारण त्रिशूळ बिल्डिंगची गच्ची बोलल्यावर थोडं टेन्शन येतेच. आणि खास करून मला इथे आपण आवर्जून बोलवलं. मी क्रिकेटला जातो, स्पर्धेत बक्षीस समारंभाला भाग घेतो, बक्षीस समारंभाला आवर्जून बोलवता, परंतु त्रिशूळनी हा कार्यक्रम मी अजूनही लिलावाचा किंवा ऑप्शनचा कधी पाहिला नव्हता, पण आज तुमच्या माध्यमातून बघायला मिळाला. अजून एक ऑप्शन मला वाटते नारामी गल्लीत चालू आहे, ते पण वारंवार फोन करतायत, तिथे पण जायचं आहे. पण ऑप्शनचा हा बघितल्यानंतर मालक, संघ मालक सगळे आले, त्यांचा आपण चांगला सत्कार केला. आणि अशा पद्धतीने जर संघ संघ मालकांचा सत्कार झाला आमच्यापेक्षा तर नक्कीच पुढच्या प्रीमियर लीग व्हायला आपल्याला सोपं जाते.
तदनंतर लगेच मी हरेंद्र नर यांना विनंती करतो की आपण पुढे येऊन संघ मालकांसाठी या ठिकाणी त्यांचं स्वागत करायचं आहे. उत्सव मंडळाचे वरिष्ठ सल्लागार हरेंद्र नर यांना मी विनंती करतो. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. श्री राजू मेहतर सलग दुसऱ्या वर्षी ते काय ते संघ मालक म्हणून पुढे आले आणि या तुमच्या संघ मालकांमुळेच असे कार्यक्रम यशस्वी होत असतात. सन्माननीय श्री संतोष गुरव यांना देखील विनंती करेन आपण या ठिकाणी पुढे यायचं आहे आणि आपल्याला लाभलेले दुसरे संघ मालक सन्माननीय विशाल पुजारी यांच्या या ठिकाणी आपण शाल व पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी हार्दिक स्वागत करायचं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. विशालजी पुजारी आपल्या दुसऱ्या पर्वासाठी लाभलेले संघ मालक सन्माननीय विशाल वामनशेठ पुजारी यांच्या या ठिकाणी टी पी एल पर्व दोनच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. दीपक राजगोर आपणास विनंती करतो की संघ मालक सिद्दीक मेहतर यांना आपण शाल व पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचं स्वागत करायचं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. तिसरे संघ मालक सन्माननीय सिद्दीक मेहतर आपल्या टी पी एल ला लाभलेले चौथे संघ मालक सन्माननीय सौ सरिता केसरकर मॅडम त्यांचा सत्कार करण्यासाठी मी सौ अनिता बने यांना विनंती करतो. अनिता बने आणि शारदा परब आपल्या दोघांना विनंती करतो की सौ सरिता मॅडम यांचं आपण या ठिकाणी चौथे संघ मालक सौ सरिता केसरकर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांनी जोरदार त्यांच्यासाठी देखील टाळ्या वाजवा. धन्यवाद केसरकर मॅडम. मी नरेशजी परब यांना विनंती करतो की आपण सन्माननीय सचिनजी आठवले यांचे प्रतिनिधी समीर आठवले यांचं शाल व पुष्पगुच्छ देऊन त्या ठिकाणी स्वागत करायचं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा.
ची नावं आहेत आपल्या या ठिकाणी, ते त्या पाच टीम्स पैकी आपल्याला त्या टीम्सचं अलोकेशन होणार आहे. अर्थात प्रत्येक संघ मालकाला एक एक चिठ्ठी आपल्या त्या दिलेल्या बाउलमधून उचलायची आहे. ज्या चिठ्ठीत ज्या टीमचं नाव येईल त्या टीमचे तुम्ही ओनर म्हणून या पर्व दोन साठी पर्व दोन साठी जाहीर व्हाल. Trishul legends, Trishul fighters, Trishul warriors, Trishul strikers आणि त्रिशूळ हिटर्स असे एकूण पाच टीम या ठिकाणी बनवण्यात आलेले आहेत. तरी सर्वच एक एक संघ मालकांना विनंती, आपण चिठ्ठ्या फक्त उचलून आता हातामध्ये ठेवायच्या आणि अनुक्रमे आपण ओपन करायच्या आहेत. फक्त आता एक एक आपण चिठ्ठी या ठिकाणी आपल्या आवडीची चिठ्ठी या ठिकाणी घ्यायची आहे. पहिले ओपन करू नका. माईक, दुसरं माईक. सर्वांनी जोरदार, सर्वांना एका विनंती आहे, थोडस मागे मागे सरका, थोडे. हॅलो, थांबायचं आहे, चिठ्ठी ओपन करू नका. आता प्रत्येक संघ मालक त्यांना कोणता संघ मिळाला याची स्वतःहून घोषणा करतील. सन्माननीय रा-, रज्जाक मेहतर यांना विनंती करतो, आपल्याला कोणता संघ मिळाला याची आपण घोषणा करायची आहे.
त्रिशूल हिटर.
धन्यवाद, जोरदार टाळ्या. त्रिशूळ हिटर्सचे संघ मालक रज्जाक मेहतर यांना मी विनंती करेन की आपण त्रिशूळ हिटर्स च्या टेबलवर जाऊन त्या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. त्याचप्रमाणे श्री विशाल पुजारी यांना देखील विनंती करतो, आपल्याला कोणता संघ आला याची आपण चिठ्ठी ओपन करून घोषणा करावी.
त्रिशूल स्ट्रायकर.
जोरदार टाळ्या. त्रिशूळ स्ट्रायकरचे संघ मालक म्हणून पर्व दोन साठी विशाल पुजारी यांना त्रिशूळ स्ट्रायकर्स हा संघ या ठिकाणी मिळालेला आहे. त्याचप्रमाणे श्री सिद्दीक दाची,
त्रिशूल वॉरियर्स.
धन्यवाद, जोरदार टाळ्या. त्रिशूळ वॉरियर्सचे संघ मालक श्री सिद्दीक मेहतर,
त्रिशूल वॉरियर्स.
धन्यवाद, धन्यवाद. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवत्या. त्रिशूळ वॉरियर्सचे संघ मालक, चौथे संघ मालक या ठिकाणी घोषणा कर.
त्रिशूळ फायटर.
जोरदार टाळ्या वाजवत्या त्रिशूळ फायटरच्या संघ मालक सौ सरिता केसरकर. आणि पाचवा संघ आहे
त्रिशूल लेजंड्स.
धन्यवाद, जोरदार टाळ्या. सचिन आठवले यांच्यासाठी त्रिशूळ लेजंड्स हा संघ या ठिकाणी अलोकेट करण्यात आलेला आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या त्या पाचही संघ मालकांसाठी.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. टी पी एल दोन हजार पंचवीस चा पारितोषिक अनावरण या ठिकाणी होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. त्रिशूळ आयोजित त्रिशूळ प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस पर्व दुसऱ्याचा या ठिकाणी अनावरण. टी पी एल पर्व दोनच्या या पारितोषिकाचे प्रायोजक sponsors Shri Siddhesh Salgaonkar. Trishul premier league पर्व दुसऱ्याच्या टी शर्ट जर्सीचं या ठिकाणी अनावरण होत आहे. आपला चेहरा देखील दिसला पाहिजे फोटोमध्ये. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. जर्सीचं अनावरण, त्रिशूळ प्रीमियर लीग पर्व दोनच्या जर्सीचं अनावरण अतिशय नेत्रदीपक असा सोहळा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सहकार्याने पार पडतोय. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. घेऊन या ठिकाणी उपस्थित झाला आणि आपल्या आणि आपल्याचमुळे हा फक्त ओपन करू नका.
अतुल गवाळी.
धन्यवाद. जोरदार टाळ्या. अतिश गवाळी आयकॉनिक प्लेअर, पर्व दोनचे त्रिशूळ हिटर्सचे आयकॉनिक प्लेअर म्हणून या ठिकाणी श्री रज्जाक मेहतर यांच्या संघामध्ये ते आलेले आहेत. अतिश गवाळी, अतिश गवाळी त्रिशूळ हिटर्स या संघासाठी आयकॉनिक प्लेअर म्हणून या ठिकाणी या ठिकाणी श्री रज्जाक मेहतर यांच्या संघात सहभागी झालेल्या सर्वांनी जोरदार या ठिकाणी टाळ्या वाजवायच्या.
पुढे जा.
सर रज्जाक मेहतर यांच्यासाठी आनंदाची गोष्ट सांगतो. अतिश गवाळी हे गेल्या वर्षीच्या पहिल्या पर्वातली जो विजयी संघ होता त्या खे-, त्या संघातील अष्टपैलू खेळाडू होते. त्याचप्रमाणे त्यांचे प्रतिनिधित्व आमच्या मंडळाचे स्टार प्लेअर विनेश नागवेकर आणि मी स्वतः आणि आमचे अकरा खेळाडू मिळून आम्ही हा गेला पर्व जिंकला होता. तर रज्जाक मेहतर यांचं देखील या ठिकाणी अभिनंदन. सिद्दीकजी मेहतर यांना कोणता आयकॉनिक प्लेअर मिळाला हे आपण जाहीर करूया.
निखिल मेढेकर.
जोरदार टाळ्या निखिल मेढेकर यांच्यासाठी.
इथे इथे.
Iconic player सिद्दीक मेहतर यांना आयकॉनिक प्लेअर म्हणून लाभलेले आहेत निखिल मेढेकर. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत निखिलजी मेढेकर यांच्यासाठी. सिद्दीक मेहतर यांच्या संघात निखिल मेढेकर हे आयकॉनिक प्लेअर म्हणून सहभागी झालेले आहेत. सिद्दीक मेहतर यांच्यासाठी देखील आनंदाची एक बातमी सांगतो. सिद्दीक मेहतर, निखिल मेढेकर हा खेळाडू पर्व एकचा मॅन ऑफ the series म्हणून खेळाडू होता, तो तुमच्या संघात आलेला आहे. तुमच्या संघ जिंकण्याच्या अपेक्षा अतिशय उंचावलेल्या आहेत. निखिल मेढेकर आणि संघमालक श्री सिद्दीक मेहतर यांचं अभिनंदन. तसेच तिसरा तिसरा खेळाडू, तिसरा आयकॉनिक प्लेअर त्रिशूळ फायटरसाठी जाणारा
राकेश आंग्रे.
जोरदार टाळ्या राकेश आंग्रे यांच्यासाठी. श्री सरिता केसरकर यांच्या त्रिशूळ फायटर्सचा आयकॉनिक प्लेअर राकेश आंग्रे. जोरदार टाळ्या राकेश आंग्रे यांच्यासाठी. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवतात. संघ मालक सरिता केसरकर. केसरकर मॅडम, तुमच्यासाठी देखील आनंदाची बातमी सांगतो. त्रिशूळ फायटर्स त्रिशूळ फायटर्स या नावाचा संघ गेल्या वर्षी त्रिशूळ पर्व त्रिशूळ प्रीमियर लीगच्या पर्व एकचा विजेता होता. त्याच्यामुळे राकेशच्या सहकार्याने तुम्ही यावर्षीचा देखील पर्व जिंकू शकता. जगदंबेच्या चरणी प्रार्थना करूया की पुन्हा एकदा आपला संघ देखील या ठिकाणी जिंकेल. आता या चौथ्या चौथा आयकॉनिक प्लेअर संघ मालक विशाल पुजारी यांच्या संघासाठी कोण आयकॉनिक प्लेअर मिळतोय बघूया.
निखिल हिरलेकर.
जोरदार टाळ्या निखिल हिरलेकर यांच्यासाठी. आयकॉनिक प्लेअर निखिल हिरलेकर, संघ मालक संघ मालक विशाल पुजारी यांच्या ताफ्यामध्ये निखिल हिरलेकर हा त्रिशूळ क्रीडा मंडळाचा अष्टपैलू खेळाडू आहे. गेले कित्येक वर्ष क्रिकेटच्या माध्यमातून त्याने त्याचा स्वतःचा खेळ ठिकाणी चालू ठेवलेला आहे. तरी सर्वांनी निखिलसाठी आणि संघ मालक विशाल पुजारी यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद. आणि पाचवा आणि अंतिम सचिन आठवले यांचा संघ त्रिशूळ लिजंड्स यांच्यासाठी कोणता आयकॉनिक प्लेअर मिळालाय बघूया.
शैलेश रामटेकर.
जोरदार टाळ्या शैलेश रामटेकर हे देखील अष्टपैलू खेळाडू आहेत.
शैलेश रामटेकर हे देखील अष्टपैलू खेळाडू आहेत. गेले कित्येक वर्ष क्रिकेटच्या माध्यमातून त्यांनी चांगला खेळ केलेला आहे. आणि सचिन आठवले यांचा संघ, त्यांचा संघ गेल्या वर्षी त्रिशूळ फायटर्स होता, तो संघ गेल्या वर्षी पर्व एकचा विजेता होता. तीन आणि सेगमेंट चार असं या ठिकाणी डिफाईन केलं. शंभर पॉईंट्स नितीन कदम बेस पॉईंट शंभर पॉईंट सेगमेंट टू चा खेळाडू आहे. ज्यांना आपल्या संघामध्ये बोली लावायच्या त्यांनी आपल्या संघाचा आय संघाचं चिन्ह हात वर करून आम्हाला या ठिकाणी दर्शवायचं आहे, जेणेकरून जेणेकरून आम्हाला कळेल की आपण या संघात या खेळाडूसाठी बोली लावण्यात आपण इच्छुक आहात. Segment two segment two segment two चा प्रथम खेळाडू रजाक मेहतर दोनशे दोनशे पॉईंट शंभर पॉईंट बेस्ट प्राइस आहे. रजाक मेहतर दोनशे पॉईंट्स कोणाला घ्यायचा आहे? दोनशे पॉईंट्स. नितीन कदम अतिशय सुंदर खेळाडू आहे, दोनशे पॉईंट्स. अजून कोणी घेत आहे? दोनशे पॉईंट्स. रजाक मेहतर दोनशे पॉईंट्स. कोणी इच्छुक आहे अजून? दोनशे पॉईंट्स, दोनशे पॉईंट्स, दोनशे पॉईंट एक, दोनशे पॉईंट एक, दोनशे पॉईंट एक, दोनशे पॉईंट दोन, दोनशे पॉईंट दोन, दोनशे पॉईंट तीन. जोरदार टाळ्या नितीन कदम हे त्रिशूळ हिटर्सच्या संघामध्ये सहभागी झालेले आहेत. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. सेगमेंटमधील दुसरा खेळाडू अनिकेत सावंत बेस्ट प्राइस शंभर पॉईंट, बॅट्समन आहे, अतिशय सुंदर खेळतो अनिकेत सावंत. सेगमेंट टू शंभर पॉईंट्स, शंभर पॉईंट्स कोणाला बोली लावायचे? तुम्हाला प्रत्येकाला कंपल्सरी तीन खेळाडू आपल्या संघामध्ये ह्या सेगमेंटमधून घ्यायचे आहेत. एकूण पंधरा खेळाडू या सेगमेंटमध्ये आहेत. त्यातील एक खेळाडू सोल्ड झालेला आहे, जो रजाक मेहतर यांच्या टीममध्ये नितीन कदम यांच्या रूपाने दाखल झालेले आहेत. उरलेले चौदा प्लेयर्स आहेत, त्यापैकी अनिकेत सावंत हे शंभर पॉईंटसह या ठिकाणी बोलीसाठी उपलब्ध आहेत. शंभर पॉईंट्स. त्रिशूळ स्ट्रायकरचे संघमालक विशाल पुजारी दोनशे पॉईंट्स, दोनशे पॉईंट्स, दोनशे पॉईंट्स. अनिकेत सावंत दोनशे पॉईंट्स, दोनशे पॉईंट्स, दोनशे पॉईंट, तीनशे पॉईंट्स. त्रिशूळ लेजंडचे संघमालक सचिन आठवले यांनी तीनशे पॉईंट्स या ठिकाणी घोषित केलेले आहेत. तीनशे पॉईंट्स, तीनशे पॉईंट्स, तीनशे पॉईंट्स एक, तीनशे पॉईंट्स एक. अतिशय सुंदर खेळाडू, अजूनही आपल्याला संधी आहे, आपण त्याला आपल्या संघात घेऊ शकता. तीनशे पॉईंट्स, तीनशे पॉईंट्स, चारशे पॉईंट त्रिशूळ स्ट्रायकर चारशे पॉईंट्स, त्रिशूळ हिटर्स पाचशे पॉईंट्स, त्रिशूळ हिटर पाचशे पॉईंट्स, पाचशे पॉईंट्स, त्रिशूळ लेजंड सहाशे पॉईंट्स, सहाशे पॉईंट्स. अतिशय सुंदर बोली लागलेले आहे अनिकेत सावंत यांच्यासाठी. अतिशय उंच असा बांधा असलेला खेळाडू आहे त्रिशूळ स्ट्रायकर.
सातशे पॉईंट्स त्रिशूळ स्ट्रायकर सातशे पॉईंट्स, सातशे पॉईंट्स, सातशे पॉईंट्स. कोणाला संघात घ्यायचं आहे? आठशे पॉईंट्स, आठशे पॉईंट त्रिशूळ लिजंड्स आठशे पॉईंट्स, त्रिशूळ त्रिशूळ हिटर्स नऊशे पॉईंट्स. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवता. अनिकेत सावंत नऊशे पॉईंट्स, रज्जाक मेहतर यांनी नऊशे पॉईंटची बोली लावलेली आहे. नऊशे पॉईंट्स, नऊशे पॉईंट्स एक, नऊशे पॉईंट्स, एक हजार पॉईंट्स त्रिशूळ स्ट्रायकर्स, जोरदार टाळ्या. एक हजार पॉईंटचा टप्पा अनिकेत सावंत. एक हजार पॉईंट्स एक, एक हजार पॉईंट्स एक, एक हजार पॉईंट्स एक, एक हजार, एक हजार एक, अकराशे पॉईंट त्रिशूळ लिजंड्स, अकराशे पॉईंट्स अनिकेत सावंत, अकराशे पॉईंट्स, अकराशे पॉईंट्स एक, अकराशे पॉईंट्स एक, बाराशे पॉईंट्स विशाल शेठ पुजारी, बाराशे पॉईंट त्रिशूळ हिटर्स, त्रिशूळ हिटर्स तेराशे पॉईंट्स, तेराशे पॉईंट्स, तेराशे पॉईंट. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. तेराशे पॉईंट्स अनिकेत सावंत, तेराशे पॉईंट्स एक, तेराशे पॉईंट्स एक, तेराशे पॉईंट्स दोन, तेराशे पॉईंट, चौदाशे पॉईंट्स विशाल पुजारी, चौदाशे पॉईंट्स, चौदाशे पॉईंट्स एक, चौदाशे पॉईंट्स. अजून कोणाला? चौदाशे पॉईंट्स एक, चौदाशे पॉईंट एक, चौदाशे पॉईंट दोन, चौदाशे पॉईंट दोन, चौदाशे पॉईंट दोन, पंधराशे पॉईंट त्रिशूळ लिजेंड्स मध्ये अनिकेत सावंत, पंधराशे पॉईंट, पंधराशे, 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 पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे दोन, त्रिशूळ लिजेंड पंधराशे दोन, पंधराशे दोन, पंधराशे तीन सोल्ड अनिकेत सावंत. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. पंधराशे पॉईंट अनिकेत सावंत पंधराशे पॉईंट्स मध्ये त्रिशूळ लिजंड यांच्या ताफ्यामध्ये दाखल. तिसरा.
तर साडेनऊ वाजल्याने आपण आता घरी आलो, थोडंसं बसलो, फ्रेश फ्रेश आता होणार, मस्तपैकी जेवायला वगैरे जाणार. असं मस्तपैकी त्यांचं ऑक्शन झालेलं आहे, ऑक्शनच्या नियम वगैरे अटी सो थोडं थोडं तुम्हाला समजलेच असते. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितला असाल तर. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.